आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास बेतोडा ग्रामसभेत आणि पंचायत मंडळाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत त्यांना धारेवर धरलं कचरा व्यवस्थापन आणि भंगार अड्ड्यांच्या समस्यांवर कोणतीही ठोस कारवाई न केल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत गावात वाढत्या अस्वच्छतेमुळे आरोग्य धोक्यात आल्याची तक्रार करत नागरिकांनी पंचायत मंडळाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे

Yeah <laughs> जो आमचं सरकारन पन्नास लाख रुपये दिले ह्याच्या कचरा प्रकल्पा खाती ऑलरेडी नी फाय पर्सेंट काम जे या प्रकल्पांचे फक्त पाच टक्के काम उरला आणि त्या आम्ही लास्ट टाइम ठराव घेऊन सुद्धा धाडलो पण किती जातं इतके बेगीन जाऊक काम हे अजूनपर्यंत जाऊ ना अशी हो कचरा प्रकल्प म्हणतात मोठा फाल्यां जर आमच्या पंचायतीचो जर कचरा प्रकल्प जर भायर वचना न्ही जाल्यार आमकां खंय तरी आमकां आमी आमकां सगळे नागरिकांक त्रास जातलो म्हणून सरकारान ते पन्नास पन्नास लाख रुपया दिल्ले आसा पूण तो आजुनूय तो हे जावना सक्सेस जावं ना तेंकां कितले पासून सुरू जाल्लो आतां जाग्यार देड दोन वर्सां जाली आतां पंचायतीचे फुडें हाडून घातलेलो आपल्या हांगा कित्याक कित्याक उरता कित्या खातीर कोणाक उरता कित्या वाटीन हे आम्ही तो ठराव घेतलो था नी पोलीस फोर्स हो वापरा म्हणून तुम्ही ते सुद्धा सांगले पण ते सुद्धा हे सोल्युशन देऊन सुद्धा ते सुद्धा ऐकपाक तयार ना मेजर प्रश्न म्हणजे हांगा एक तीन चार प्रश्न आसा एक तर स्क्रॅपयार्डाचो आसा जे स्क्रॅपयार्डाक लास्ट पयलीचो जो सरपंच आशिल्लो पय ताणें स्टॉप म्हणजे स्टॉप दवरलेले ताका ताणें आतां रिन्युअल केला परत तो सांगतालो की स्क्रॅपयार्ड आपूण सरपंच जाल्या नंतर आपूण ते बंद करतलो म्हणून पूण ताणें आतां रिन्युअल करपा स्टार्ट केलें आनी परत स्क्रॅपयार्ड आतां तीन चार परत स्टार्ट जाल्ले आसा दुसरे कॅमेराचो सामको मेजर प्रश्न आसा तुमकां खबर आसतली की लास्ट इयर दिसता एक साधारण महिन्या पहिले तो भुरगो एकटा फाटल्यान शूट केल्लो पण <laughs> स्पीड <प्रेड़ गरे> <laughs> आनी ते स्पीड ब्रेकराचेरूच थंयच कॅमेरा आशिल्लो आता कॅमेरा कारणान कितें किती पोलीस डिपार्टमेंट आले पळय त्यांना तेंचे फुटेज दिसले की हे समके इझी जातले म्हणून जे फुटेज चेक कर थंय ते रिचार्ज केलो नाशिल्लो कॅमेरा आणि जे सरपंचान जे विचारले पहिले त्यांनी कितें सांगले रिचार्ज आम्ही तो आपण ना ते सेक्रेटरी पळयता आपल्याला ते काय लागना म्हणून जेन्ना तेका विचारले परत किती हा तुमची काय जबाबदारी तर त्यांनी त्या उत्तर तुमका तुम्हाला तो फिटेज असतो माझ्याकडे अजून व्हिडिओ असा त्याने डायरेक्ट सांगलेलं असा की कुत्री माजरं जर मरत जाल्यार ते आपण पोहोचव शकणार म्हणून म्हणजे मनीस जेव्हा मरता ते मनशाक कुत्री माजरा म्हटलं असं सरपंच हे असं सरपंच आणि हा ग्रामसभेक एक ग्रामसभेकडे असे बरे भाषे उत्तर अजूनपर्यंत दिले ना ख्रामस्थांक ते लेडीज जे जंट्स कोणाकूच ना असे बरे बरे ग्राम जे सिनियर जे काम असं हो हेमंत असा हो सधानंद असा ते मला दिसतं वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षांच्या ग्रामसभे येतात पण त्यांना सुद्धा म्हणजे तो कायच डायरेक्ट सांगता की हा ही ग्रामसभा वांडप करतो म्हणतो डायरेक्ट सांगता चड उलोवं ना म्हणतो तो ग्रामस्थांत दिना चार ग्रामसभे पहिली सर घर टॅक्सचा इश्यू असा पण तो होल्डिंग दल्लेलो होल्डिंग दौला असताना ग्रामस्थाक विश्वासात घे ना त्यांनी न्यू जे पण त्यांची अमांंट जो पण वाढलेला असा पण तो घेऊ जे होल्डिंग दौरलेला असता ते तो एक्स्ट्रा पैसे घेऊ नसता हे विचारले असताना ते किंवा म्हटलं पण थोड्यांनी बिराडा भाड्यात दलेले असा ते रेंट कमी दिना आणि प्रत्यक्षात पळून गेले जे आज आमच्या बेतोड्यान ग्रामस्थापेक्षा भायल्या लोकांची जी पण बिराडाक रावची हे असते ती चढ जाल्ली असा आणि त्यांच्या त्यांना भितरल्यान पैसे मेळा की ते आम्हाला खबर ना किया तर आज एका घराचे पैसे जे पण आता आमच्या सारखेल्या मनशा एका घरा खातीर जर तर दोन हजार आणि तीन हजार जर भरचे पडले जाल्यार बिराडाक दवरपी मनीस कितले भरयता पयशे भरता हे कळूक दिन त्या वे वेळेला आरटीआय अंडर मागून घेयात म्हटा पण प्रत्यक्षांत तसे कांय घडलें ना जे ग्रामस्थ जे न्ही तांकां कमीत कमी पयशे घेऊन या पैशाचा वापर ते पंचायतीन करूंक जाय अशा पूर्ण त्या ग्रामस्थाचेर पयशे हे लागतात आणि तो जितलो इनकम येते ते इनकमाचे कांयच गावां उदरगती खातीर वापरनात एक ना उदक सारकें ना उदक आतां सकाळ येयलें जाल्यार बाराक वयता ते कसलो हें केलो मधू हाडटा कसलो विकास हो आपलें हांवें धाडले लेटर थंय धाडले लेटर खंय फक्त लेटरात करपाची उदकाचे डिपार्टमेंटूच तुमच्या आमदारा कडेन आसा डल डे आसा आसा ते फायदो तो फक्त ते वाळूच बांदता लोकां करपा कर आणि लोकांनी उदक पण पिवार पिवपचं काम फक्त व्हाळ बांधपासून कुळाकार सुपारे खापे इतकेच काम ते आमच्या व्हाळाचे टेंडर फास्ट जाता ते रोखत जाता दोन महिन्याने तीन महिन्याने मोठं गार्डन हा घर आणि फक्त एलेक्ट्रिक हे पडतो व्हायरचे पडतो दोन ट्रान्समिटर एक सुवाती हाय चार हा बे सुवाती मग सुवाती पण ते आहे ते गोर्मेंट माहिती दिला आता पहिली दिला तेने सांगले डेंजरस तो पळत गेला नो लोक कितलो सांगत सांगू ना इतकं डेंजरस हा तो किती ओनू आपल्या साडी मात्ताय ड्रिंग करताय पण या साडी काही कोरोना राता एक सांगितलं मारू तयार ना पोर सेक्युरिटी येल किती माता तो वगैरे हां आपण माता मला तीन महिने झाले अजून काहीच खबर ना घेते मिटिंगे आणि खबर ना आणि आत्ता काल हाय लेटर देतो पंचायती लॅटर दिला आहे माताय तुम्ही तो तो मारला आता लॅटर धाडला दोन तीन दिस झाले ओनरा मार पनरा दिल्या ओनरा मार ओनर ते माटकर रोहिदास मारकर हय त्याक मारून लॅटर लॅटर धाडले तो पंदरा पनरा दिले आता का तो कलेक्टर धाडलो मार ना जाल्यार तुमगे तो पंच सरपंचाले ऐकतो ते ना म्हाका धाड काय वचून धाडला पण तो मारपास पनरा दिले ते मग अशे करून टायम आपला वेस्ट कोता